तुमचा खास कार्यक्रम आणि जागा हवी आहे परफेक्ट, तर मग या Sky Suites and N Banquet Hall, Yeola येथे उपलब्ध आहेत. AC आणि non AC rooms, free WiFi, free parking, gym सुविधा. बर्थडे पार्टी असो, एंगेजमेंट असो किंवा कुठलाही कार्यक्रम, सर्वांसाठी एकच ठिकाण, Sky Suites and N Banquet Hall, Darade Complex, तिसरा मजला, नगर मनमाड हायवे, येवला. महाशिवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त येवला तालुक्यातील अंदरसूल येथील नागेश्वर महादेव मंदिर आकर्षक विद्युत रोषणाईने उजळून निघाले आहे. मंदिर परिसरात भक्तांची मोठी गर्दी होत असून भाविकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. संत जनार्दन स्वामी यांनी येथे तपश्चर्या केल्याची धार्मिक परंपरा असल्याने या मंदिराला विशेष ऐतिहासिक व आध्यात्मिक महत्त्व प्राप्त झाले आहे. अतिप्राचीन असलेल्या या नागेश्वर महादेव मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. श्री लाकडी घाणा तेल, सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण, जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, 9421096253.